सध्याचं सरकार जे आहे ते बैलपुत्र आहेत, बरं का, त्यांचा बाप बैल आहे.
डुकराला गटारात आणि घाणीत लोळल्याशिवाय चैन पडत नाही, तसं तुमचं झालं आहे.
राज्यमाता करून गाईला तुम्ही गाईचं रक्षण कसं करणार? खरं म्हणजे गाईच्या दुधाला भाव द्या.
गायी कसायांच्या हातात जात होत्या तेव्हा आपण खुर्ची करता उबाठाचे मुख्यमंत्री मूग गिळून गप्प बसले होते.
अहो, गाईची पूजा आम्ही करतो ना सगळे, त्यासाठी हे शासकीय आदेश काढण्याची गरज नाही.
तुम्ही गोमातेला नाही, सोनिया मातेला मानणारे नेते आहात.
कसं आहे की सध्याचं सरकार जे आहे ते बैलपुत्र आहेत, बरं का, त्यांचा बाप बैल आहे. त्यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धीही बैलाची आहे. ती बैलबुद्धीचे लोक आहेत. काही तैलबुद्धीचे असतात, काही बैलबुद्धीचे आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दुसरं काही काम नाही आहे. आम्ही गोमातेला मानतो, आम्हाला सांगायची गरज नाही. पण या गोमातेच्या ज्या कतली भाजपा शासित राज्यामध्ये होत आहेत अनेक ठिकाणी गोमांस भक्षण, त्याच्यावर जरा सांगा ना. गोव्यामध्ये गोमांसवरती विक्रीवर बंदी नाही, अरुणाचलमध्ये नाही, अनेक राज्यात नाही. राज्यमाता करून गाईला तुम्ही गाईचं रक्षण कसं करणार? खरं म्हणजे गाईच्या दुधाला भाव द्या. शेतकऱ्याने जो दुधासाठी जो संघर्ष चाललाय दुधाच्या भावासाठी, हा, त्याच्यावर चर्चा करा, त्याच्यावर बोला. पण ज्यांचा बापच बैल आहे आणि ज्याची बुद्धी बैलाची आहे त्यांच्याकडनं का अपेक्षा करणार? त्याच्यामुळे असे फंडे निवडणुकीसाठी करतात. दिल्लीतून काही बैल येतात, ते बैल केंद्रातले फिरत असतात आणि मग आमच्या महाराष्ट्रामध्ये जी एक परंपरा होती विद्वत्तेची, चिंतनाची राज्यकर्त्यांच्या, त्यांच्या त्यांनी बैल बाजार केलेला आहे. त्याच्यामुळं राष्ट्रमाता, राज्यमाता, अमुक तमुक, अहो गाईची पूजा आम्ही करतो ना सगळे, त्यासाठी हे शासकीय आदेश काढण्याची गरज नाही. हे राज्य आणि देश तुम्ही कोणत्या दिशेने घेऊन चाललेला आहात? तुम्ही सावरकरांना मानता ना, हे तुमचे जे कोण आहेत ना ते काय गब्बर बिब्बर हिंदुत्वाचे, हां, किंवा हे तुमचे फडणवीस वगैरे, सावरकरांचं राज्यमातेविषयी जे म्हणणं आहे एक हिंदू म्हणून, हिंदू हृदय सम्राट सावरकरांचं, ते समजून घ्या तुम्ही आधी. जर तुम्ही या घोषणा केल्या असतील तर तुम्ही सावरकरांचं नाव घ्यायचं नाही.
वीर सावरकर, वीर विनायक दामोदर सावरकर यांनी गोमातेविषयी जे मत, ज्या भूमिका स्पष्ट केल्या त्या जर भाजपला मान्य असतील तर त्यांनी सावरकरांचं नाव घ्यावं. सावरकर जर असते तर काल जो काय राज्यमाता वगैरे जो काय विषय केलेला आहे तर सावरकरांनी यांच्या कानाखाली वाजवलं असते या सरकारच्या. हे बैल आहेत.
sanjay raut, तुम्ही गोमातेला नाही सोनिया मातेला मानणारे नेते आहात. sanjay raut, कसं आहे ना, डुकराला गटारात आणि घाणीत लोळल्याशिवाय चैन पडत नाही, तसं तुमचं झालं आहे. तुम्हाला चांगली भाषा कळत नाही, त्यामुळे तुम्हाला याच भाषेत उत्तर द्यावं असं वाटतंय. सनातन धर्मामध्ये गायीला अनन्यसाधारण महत्व आहे, पण घाणीत लोळणाऱ्या तुम्हाला हे कसं कळणार? मतांसाठी आपण लाचार झालेले आहात. सुंथा करायची तेवढी बाकी आहे, खुर्चीसाठी तेही तुम्ही करणार आहात, यात काही प्रश्नच उरलेला नाहीये. अरे मुल्ला मौलवींसाठी यांच्याकडे मतांसाठी किती लाचार होणार? तुम्हाला गायीचं महत्व कधीच कळणार नाही. जेव्हा गायी कसायांच्या हातात जात होत्या तेव्हा आपण खुर्ची करता उबाठाचे मुख्यमंत्री मूग गिळून गप्प बसले होते. महाराष्ट्राच्या प्रगतीचं काय बोलताय? तुमच्या काळात काय होतं? काहीही झालं नाही. आज महाराष्ट्र नंबर एक ला देशात आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा जे काम करतायत ना, त्यावर आता तुमची जळत आहे, तुमची जळते, तुम्हाला वाईट वाटतंय म्हणून अशा पद्धतीत आपण वक्तव्य करताय.